नमस्कार, तू ही रे माझा मितवा या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत की नेहमीप्रमाणे सायली आणि अर्जुन निघालेले असतात ऑफिसला जाण्यासाठी, पण नाश्ताही तयार झालेला नाही आणि स्वयंपाकही तयार झालेला नसतो. तर सायली म्हणते, प्रिया नक्की तुला जमणार आहे ना? तुला माहिती आहे ना आपल्या आजींची आणि अस्मिताताईची जेवणाची वेळ चुकायला नको, नाहीतर काल तर चूक केलीच केली त्यांना उपाशी ठेवण्याची, तुझ्या आजच्या ह्या कामामुळे ते दोघीजणी आजही उपाशी राहायच्या. तर इथे लगेचच प्रिया बोलते की दरवेळेला मला टोमणं मारायची काही गरज नाही, मी नक्की करेल ते सगळं पूर्ण. तर सायली म्हणते बघ बरं. तर अर्जुनही त्यात बोलू लागतो की मी दुपारी काय लंचला येऊ शकणार नाही, पण डिनर होईपर्यंत तरी तुझा स्वयंपाक होईल ना, असं टॉन्ट मारत इथे तोही हसू लागतो. आणि कल्पना त्यांना म्हणते की तुम्ही वेळेत घरी या बरं का. आणि ते दोघंजणं मग निघून गेल्यानंतर कल्पनाला खरं तर खूप हसायला येत असतं. प्रियाची एवढी लगबग आणि एवढी बिखरलेली अवस्था पाहून तिला काहीही निर्धड जमत नसतं, पण प्रयत्न करून दाखवत असतं की मी आदर्श सून आहे. आता इथे ते दोघंजण गेल्यामुळे इथे तिच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की ह्या दोघांच्या हाती महिपतकडनं काही माहिती तर मिळाली नसेल, ते दोघंजणं माहिती मिळवण्यासाठी तर घराबाहेर गेले नसतील. इकडे खरं तर दोघंजणं एक महत्त्वाच्या कामासाठी महिपतच्या घराबाहेर आले. काही पूर वेळापूर्वी लोकेशन ऑन झालं होतं महिपतच्या घराबाहेर. तर इथे सुमन काकूचा मोबाईल कोणी आणला असेल, नागराज तर घरीच आहे, त्याचं मोबाईलचं लोकेशन पण घरातच आहे, पोलिसांचं म्हणणं असतं. आणि आता सर्च वॉरंट मिळाल्याप्रमाणे आपण घराची झडती घेऊया असं पोलीस म्हणू लागतात. तर सील तोडायला पोलीस जातात. तर इथे अर्जुन सायली गप्पा मारत बसलेले असतात. चैतन्य सांगतात की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, चला बरं तुमचा रोमॅन्स तुम्ही घरी करा बरं, असं म्हणत त्या दोघांनाही तो आत घेऊन जातो. इकडे ना साक्षीला काळजी पडलेली असते तिच्या वडिलांना तिथून बाहेर कसं काढावा, आपल्या दामिनी वकील आहे त्या तर काही आता आपली केस घेणार नाही आणि माझी ओळखही नाही कोणाकडे, कोणाची मदत घेऊ. साय लगेच तिला विचार येतो की प्रियाची मदत घ्यावी, पण तिला पुन्हा ती गोष्ट आठवते की माझी पत्नी सांगितलेलं आहे नागराजांनी प्रियाची मदत घ्यायची नाही, सावधान राहायचं. तर ती लगेच फोन कट करते, त्या तिला फोन लावत नाही आणि आता दुसरा मार्ग ती आता शोधणार असते. इथे सायली आणि सगळेजण महिपतच्या घराचं सगळं का कानानं कोपरा ढुंढाळत असतात, त्यांना काही ना काही मिळेल ही एक आशा असते. आणि सायलीला एक ड्रॉवर भेटतं, जे तीन ड्रॉवर एका खाली एक असतात. एक ड्रॉवर उघडतं पण खालचे दोन फक्त शोसाठी लावलेली आहे, तिच्या लक्षात येतं कारण ती खोलल्याच जात नाही. तर पोलिसांना सायली ते सगळं दाखवते आणि मग हवालदार येतो, पहिलं ड्रॉवर बाहेर काढलं जातं आणि आतमध्ये पाहतात तर काय, एक खुफिया जागी अशी बनवलेली तिजोरी असते ज्याच्यामध्ये हात घालून महत्त्वाच्या कागदपत्रांची फाईल असलेली एक बॅग सापडते. त्या बॅगेमध्ये सिटी हॉस्पिटलचे काही रिपोर्ट असतात जे प्रतिमा आत्याच्या खोट्या डेड बॉडी संदर्भात असतात आणि एन के पेमेंट लिहिलेलं असतं. तर एन के म्हणजे काय, तर लगेचच सायली म्हणते नागराज किल्लेदार, त्यालाच तर पैसे दिले नसतील ना ही बॉडी अरेंज करायला. सगळं काही इथे पोलिसांच्या आणि अर्जुन सायलीच्या लक्षात येतं आणि मग पोलीस म्हणतात की आपल्याला अजून काही झडती घ्यायला हवी, म्हणजे आणखी काही गोष्टी सापडतील, पण वेळ संपली, मी आणखी कोर्टाकडनं उद्या वेळ मागवून आपण पुन्हा एकदा इथे सर्च करूया असं पोलिसांनी सायलीन ते ठरवतात.
घरी मात्र सुमन फार खुश असते. नेहमीप्रमाणे इथे प्रतिमा आणि ती गप्पा मारत बसलेली असते. प्रतिमा म्हणू लागते, मी तुझ्या आवडीची आज बटाट्याची भाजी केली आहे, जेवण करून घे, खूप दिवस झाले तू व्यवस्थित जेवतही नाही. आणि ते दोघीजणी गप्पा मारत असतात की मग ती इथे सुमन म्हणते, मी बनवलं असतं ना सगळं जेवण. पण लगेच तिच्या लक्षात येतं की नागराज तिच्याकडे वाकून वाकून गुपचूप पाहतो आहे. आणि मग ती लगेच वायलंट अशा मोडवर जाते आणि लगेच म्हणू लागते की ये तू कोण आहे, तू मला इथे का धरून आणलं आहे, मी तुझा जीव घेईल नाही तर तू माझा घेशील, तुला बांधून ठेवते मी, असं म्हणत ती बिथरलेल्या अवस्थेत पुन्हा दाखवते की मी बिथरली आहे, माझी तब्येत बरी नाही आहे. तितक्यात ना तिथे रविराजही येतो. तिची एवढी अवस्था पाहून सगळ्यांना त्या दोघांना काळजी वाटू लागते आणि डॉक्टरकडे आपण आता सुमनला दाखवायचंच असं रविराजने ठरवलेलं असतं. आणि श-, इथे सुमनला शांत करून प्रतिमा खोलीत घेऊन जाते आणि मी डॉक्टरांना फोन करून बोलवतो, तोपर्यंत तिच्याजवळ बस असं रविराज प्रतिमाला सांगतो. सचिनची अवस्था तर कुत्र्यासारखी झाली ना या घरचा ना त्या घरचा. आता त्याला प्रश्न पडलाय कोणत्या बाईकडनं किती पैसे मिळवू. तो ना हवे ते प्रयत्न करत असतो. इथे ना साक्षीला तो म्हणू लागतो की आपण दोघांनी आपल्या करिअरचा काही विचार करायला हवा, भविष्यात काय करायचं. तर ती म्हणते माझं ठरलं आहे ना तुझ्याशी लग्न करायचं. तर तो म्हणतो मला तुझ्या मामांजवळ तुझा हात मागायचा आहे, तर तुझे मामा कधी घरी येणार? ती म्हणते मला नाही सांगता येणार कधी येतील, ते आले ते मी लवकरच दाखवेल आणि आपण लग्नाची बोलणी करूया. सचिन आता इथे गोल गोल गुंडाळतो इथे प्रिया इथल्या इथे सा साक्षीला आणि तो गोड गोड बोलून असं दाखवतो की त्याचे पैसे बँकेत अटकले, ते काही निघत नाही आहे, तर ते पैसे मिळेपर्यंत त्याला आता पाच लाखांची गरज आहे. मग काय करावं काय करावं त्याला सुचेना, तो टेन्शनमध्ये असतो. साक्षी त्याला विचारू लागते तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहे? तर ती तो सांगतो माझे सगळे पैसे ना बँकेच्या कॅनडाच्या बँकेत अडकले आणि तिकडनं ते ट्रान्सफर पण व्हायला एक महिना तरी लागेल, तोपर्यंत मला पैशांची गरज आहे, मला ई एम आयचे हप्ते भरायचे घराचे, असं सगळं काही तो रडून रडून दाखवून सांगू लागतो. आणि मग लगेचच साक्षी म्हणते की मी तुला मदत करते ना, किती पाहिजे सांग. तो म्हणतो मला माहिती मी आधीच तुझ्याकडनं एक लाख रुपये घेतले, पण आता तेही मी तुझे परत करेल आणि आत्ता मला पाच लाखांची गरज आहे. आता पाच लाख कुठून आणावे असा प्रश्न आता साक्षीला पण पडला. कारण साक्षी म्हणते जोपर्यंत माझे मामा माझ्यासोबत होते तोपर्यंत पैसे मला अरेंज करता येत होते, पण आता मामाही माझ्यासोबत नाही, तर माझ्याकडनं एवढी मोठी रक्कम काही अरेंज होणार नाही, असं हिने स्पष्टच सांगून दिलेलं असतं. आणि आता खरं तर प्रश्न पडला आहे सचिनला की ही ही पैसे देऊ शकणार नाही, तर आता पैसे मिळवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा अस्मिताकडे जावं लागेल, किल्लेदारांच्या घरात घुसखोरी तर करावीच लागेल, तरच आपल्याला पैसे मिळतील. गोड गोड बोलून अस्मिताकडनं पैसे काढण्याचा इथे डाव असतो सचिनचा. महिपतला ना मुलीची काळजी पडली आहे, काय करावं, तिच्याशी कसं कॉन्टॅक्ट साधावं म्हणून त्याला प्रश्न पडला आहे. तर तो एका हवालदाराशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करतो. हवालदाराला सांगू लागतो की मी पण तुझ्याच गावचा आहे, आपण गाववाले, आपण एकमेकांना मदत करायला हवी. तर इथे हवालदार त्याच्याशी बोलायला तयार नसतो. तर इथे गोड गोड गप्पा गोष्टी करत महिपत त्याला म्हणतो की गाववाला असून गाववाल्याची मदत करत नाही, असा कसा माणूस तू. तर आता हवालदार महिपतला मदत करायला तयार झालेला आहे.
आणि इकडे महिपतच्या घरात जी झडती घेतली त्याच्यात काय काय सापडलं हे सगळं काही रविराजला सांगायचं असतं आपल्या अर्जुन आणि सायलीला. पण योगायोग असा की त्याच वेळेला इथे रविराज स्वतःच फोन करतो अर्जुनला. अर्जुन म्हणतो काय शंभर वर्ष आयुष्य दा काका तुला, मी तुलाच फोन करणार होतो, तर का तर मी आल्यावर सांगतो असं अर्जुन म्हणू लागतो. तर रविराज म्हणतो खरं तर मी एक वेगळ्या कारणासाठी तुला फोन केला आहे. इथे सुमन जास्तच बिथरलेल्या अवस्थेत आता दिसायला लागली आहे. तिला आपण डॉक्टरांची मदत घेऊन तिची तब्येत सुधारवण्यासाठी प्रयत्न करायला हवे, डॉक्टरांना भेटायला हवं. तर माझी मैत्रीण सा श्रद्धा आहे, तिच्याकडे आपण हिला दाखवूया. तर लगेचच इथे सायली आयडिया करते की आम्ही डॉक्टरला घरी घेऊन येतो, तुम्ही कुठेही जाऊ नका, आलोच आम्ही. तर इथे सा आपली सायली ना अर्जुनला म्हणते की आपण आता डॉक्टरांची मदत घेऊया, त्यांना आपण आपली परिस्थिती सांगून आपण काहीतरी आयडिया करूया. ठरल्याप्रमाणे डॉक्टरां डॉक्टरांकडे हे दोघंही जातात. तिथे गेल्यानंतर मग डॉक्टर ह्या सगळ्या गोष्टीला नकार देत असतात की मी खोटं खोटं बोलणार नाही, मला हे नाही पचणार, मला नाही आवडणार, हे अनलिगल आहे कुणाची अशी बदनामी करणं किंवा असं हे सगळं करणं. तर इथे सा अर्जुन म्हणतोय पण डॉक्टर ऐकायला तयार नसते. तर इथे सायली सगळी गोष्ट शांतपणे पुन्हा एकदा डॉक्टरांना समजवते, त्यांची रिक्वेस्ट करते आणि सांगते की तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, आम्ही स्वतः वकील आहोत, त्यामुळे तुमच्या बाजूनी तुमच्या या करिअरवरती कसलाच प्रश्नही आम्ही उद्भवू देणार नाही, आम्ही तुम्हाला नक्की मदत करू, पण तुम्ही आत्ता आम्हाला मदत करा प्लीज. असं म्हटल्यानंतर मग ती डॉक्टर हे सगळं करायला नाटक तयार होते की सुमन खरंच आजारी आहे, तिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, हे सगळं काही डॉक्टर आता सांगायला तयार असते. आणि पहिले ना मी पेशंटला भेटते असं इथे म्हटल्यानंतर रविराज सायलीकडे पाहू लागतो आणि सायली म्हणते हो काय हरकत नाही चला. मग सगळेजण जातात सुमनच्या रूममध्ये सुमनला भेटायला. सुमनशी गप्पा मारायच्या असतात डॉक्टरांना, त्यांच्याशी बोलल्याशिवाय कसं कळेल की कोणत्या औषधं किती डोस द्यायचा. इथे सुमन काहीच बोलायला तयार नसते, तर सगळेजण बाहेर जा म्हणून डॉक्टर सांगू लागते. तर इथे लगेचच नागराज म्हणू लागतो की मी मी काय बाहेर जाणार नाही, मला ऑब्जेक्शन आहे, माझी बायको बिथरली, तिची तब्येत जास्त खराब झाली तर मी माझ्या बायकोजवळ इथेच थांबणार. हे ऐकल्यानंतर रविराज इतका संतपतो आणि रविराज प्रतिमाला म्हणू लागतो की यालाही सांग बाहेर या, डॉक्टरांना त्यांचं काम करू दे, त्यांना सांभाळता येतात असे पेशंट, त्या सांभाळतील कसं सांभाळायचं ते. मग सगळं चेकअप झाल्यानंतर इथे डॉक्टर बाहेर आल्यावर सांगतात की त्यांना खूप मोठा आघात झाला आहे त्यांच्या मनावर, त्यांना खूप टेन्शन आलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. हे सगळं ऐकल्यानंतर खरं तर नागराज म्हणतो हे सगळं काही त्या महिपतमुळंच झाले, त्या महिपतनीच माझ्या बायकोला बदला घ्यायला किडनॅप केलं आणि त्याच्यामुळेच तिची तब्येत एवढी बिथरली. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार की इथे सुमन ती गोष्ट आठवते की इथे सायलीने सांगितले आपल्याकडे खूप कमी वेळ उरला आहे, आपल्याला ना नागराजची तोंडावरून वधवून घ्यावी लागेल की रविराज किल्लेदारला मारण्याचा प्रयत्न त्यांनीच केला आहे, पण हे सगळं तुझ्या मदतीशिवाय होणार नाही सुमन काकू, तूच काहीतरी मदत कर. इथे आता प्रतिमाला घराबाहेर काहीतरी का सामान आणायला जायचं असतं, सुमनला एकटं कसं सोडायचं, तर सुमनला ती विचारते तुझ्याजवळ यांना भाऊजींना थांबवलं तर चालेल का, तर ती तयार होते त्यांच्या सो सोबत राहायला. आता इकडे सचिनने पण एक नवीन युक्ती केली, अस्मिताची माफी मागायची, तिच्यासमोर दयावया दाखवायची करायची आणि तिला दाखवायचं की मी तुझ्यावर किती प्रेम करतो, तुझ्याशिवाय जगू शकणार नाही आणि तू माझ्याशी बोलली नाही तर मी आता अन्न पाणी त्याग करून इथेच माझा जीव सोडेल, असं म्हणत आता ब्लॅकमेल करायला अस्मिताला सचिन आलेला आहे. आता आपली अस्मिता इथे पघाळणार का बाय नवऱ्याच्या प्रेमात? चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.